इडा पिडा टळू दे, इडा पिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे. या धारेचं दुःख साऱ्या आभाळाला. इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, या धारेचं दुःख साऱ्या आभाळाला कळू दे. एक राजा, होय होय, एक राजा ज्या राजाच्या खांद्यावर भांगर आहे. एक राजा ज्या राजाच्या आजूबाजूस धष्टपुष्ट अशा खिल्लारी बैलांची बैलजोडी आहे. एक राजा ज्या राजाच्या हातात मोत्यावानी भरलेल्या धान्यांची कणस आहे. एक राजा ज्या राजाचा उल्लेख राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंनी भारताचा कुलस्वामी असा करत ह्या भारतवर्षात बळीस्थान म्हणून संबोधलाय. अशा या महान भारताचा महापराक्रमी राजा, पहिला चक्रवर्ती, पहिला राजर्षी आणि पहिला छत्रपती सुद्धा, तोच तो राजा. या राजाची तुम्ही आम्ही हजारो वर्ष आतुरतेनं वाट पाहतो. जाऊया त्याच राजाच्या या संघर्षमय जीवनात, अर्थातच माझ्या बळीराजाच्या या आगमनात.
पुण्यश्लोकी राजा, पुण्यश्लोकी राजा, दानशूर राजा, दानशूर राजा, सत्यशोधक राजा, सत्यशोधक राजा, नवखंडांचा राजा, नवखंडांचा राजा, खंडेरायाचा राजा, खंडेरायांचा राजा, कुलस्वामी राजा, कुलस्वामी राजा, सकल भगिनी राजा, सत्यशोधक राजा, शिवभक्त राजा, शिवभक्त राजा, गणांचा राजा, गणांचा राजा, सत्यशोधक राजा, कुणब्यांचा राजा, कुलवडी राजा, कुलवडी राजा, सत्यशोधक राजा, सत्यशोधक राजा, जय बळी राजा, जय बळी राजा.
असा हा सम्राट बळीराजा. कृषी प्रधान म्हणवल्या जाणाऱ्या कृषी प्रधान भारताचा कृषी वत्सल राजा म्हणजेच सम्राट बळीराजा. अशा या राजाला, खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या माणसाला, तुमच्या आमच्यातल्याच या हाडा मांसाच्या नात्याला देऊया या गाण्यातून पहिली स्वरांजली.
धन्य माय माझी माय धरणी आनंदात न्हाली. धन्य माय माझी माय धरणी आनंदात न्हाली. सोन्याचा नांगर चालवी रयतेचा वाली. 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 अंध आचार विचार सांडून पायाखाली टाकले गाडून. हो अंध आचार विचार सांडून पायाखाली टाकले गाडून. जोखडाला मानेवर लादून ठेवली कायम व्यसन बांधून. 18 पगड जाती मिळून एका छायेखाली आली. 18 पगड जाती मिळून एका छायेखाली आली. सोन्याचा नांगर चालवी रयतेचा वाली. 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 भयभीती गुलामगिरीच अवडंब निखळून पडलं. भयभीती गुलामगिरीच अवडंब निखळून पडलं. भूमिपुत्र माझ्या बळीराजा.
शिवबात दर्शन घडलं. नवकिरणाने उजळून सारी ही पहाट झाली. नवकिरणाने उजळून सारी ही पहाट झाली. सोन्याचा नांगर चाल वीरयतेचा वाली. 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 धन्य माय माझी माय धरणी आनंदात न्हाली. धन्य माय माझी माय धरणी आनंदात न्हाली. सोन्याचा नांगर चाल वीरयतेचा वाली. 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 सोन्याचा नांगर चाल वीरयतेचा वाली.
राजा बळीराजा हिरण्यकश्यपूचा पंतू, प्रल्हादाचा नातू, विरोचनाचा पुत्र, कपिलाचा पुतण्या आणि द्वाराचा पिता. बळीराजानं पिता विरोचनाच्या मृत्यूनंतर राज्याची धुरा आपल्या हाती घेतली आणि बघता बघता राज्य विस्तार करण्यास सुरुवात केली. केरळ, तुळुनाडू, तामिळनाडू, maharashtra, सिंहल द्वीप, सिंहल द्वीपच्या आजूबाजूची कित्येक बेट, अगदी मलेशियाच्या बाली बेटापासून ते अफगाणिस्तानच्या बलुचिस्तानापर्यंत सत्ता साम्राज्य वाढवणारा राजा म्हणजेच सम्राट बळीराजा. बळीराजानं केवळ सत्ता साम्राज्य वाढवलं नाही, तर वाढवलेल्या सत्ता साम्राज्याचा उपभोग आपल्या रयतेला घेण्यासाठी अत्यंत हुशार, न्यायी आणि प्रजावत्सल अशा सरसेनापतींची नियुक्ती केली होती. मावळ प्रांत आणि कोल्हापूरच्या पश्चिमेस असलेला असाच एक कर्तव्य दक्ष अधिकारी ज्याचं नाव इतिहासाच्या पानात कोरलं गेलं ते म्हणजेच ज्योतिबा. कृषी संस्कृतीमध्ये ह्या राजांना सगळ्यात जास्त उल्लेखनीय काम आणि म्हणून आजही अक्षरशः maharashtraतल्या शेतकऱ्यांना बळीराजाची उपमा देते ती ह्याच गोष्टीसाठी. कृषी संस्कृतीत आमूलाग्र क्रांती करणारा असाच एक कर्तव्य दक्ष अधिकारी ज्यानं शेतकऱ्यांना नवनवीन बी बियाणं दिलीच, वेळेला बैल जोडी, वेळेला बैल, त्याचबरोबर अंतर्गत कलह सुद्धा ज्यानं शेतकऱ्यांचे आणि आपल्यासारख्या बहुजनांचे सोडवले.
वर्षभर पुरेल एवढं धान्य शेतकऱ्याला देऊन बाकीचं धान्य दरवर्षी तो आपल्या राज्यात घेऊन यायचा आणि बळीराजाच्या चरणी समर्पित केला जायचा. तो कर्तव्य दक्ष अधिकारी म्हणजेच आताचा अपभ्रंश झालेला म्हसोबा. आणि मंडळी, खऱ्या अर्थानं बळीराजाचं राज्य हे नवखंडी दुनियेचं राज्य मानलं जातं. आजही आपण लोककलेतून ज्या राजाला नवखंडी दुनियेचा अधिपती मानला जातो, अशा या नवखंडी दुनियेचा महाराष्ट्राचा अधिपती, ज्याला कित्येक मल्लांना वटणीवर आणलं, पळ काढणाऱ्या मल्लांवर पाठीमागून कधीही वार केला नाही, म्हणून ज्याचा उल्लेख इतिहासाच्या पानात मल्हारी केला, ज्याच्या नावानं मल्हार नावाचा अत्यंत सुरेख असा राग नाट्यसंगीतात निर्माण झाला, असा एक अत्यंत प्रजावत्सल व्यक्तिमत्व महाराष्ट्राला ज्यानं बहाल केलं तो म्हणजेच खंडोबा. आणि ह्या खंडोबातला अत्यंत मानाचा खंडोबा म्हणजे जेजुरीचा खंडेराया.
देवळाधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती.
पसरलेलं बळीराजाचं हे साम्राज्य आता मात्र आर्यांच्या डोळ्यात खुपू लागलं होतं आणि म्हणूनच आर्यांनी आता स्वतःची स्वतंत्र खेळी करण्यास सुरुवात. यावेळेस मात्र आर्यांचं नेतृत्व करत होता बटू वामन. आणि हाच वामन एके दिवशी ब्राह्मणाचा वेश घेऊन बळीराजासमोर आला आणि मला 3 पावलं जमीन दान द्यावी अशी याचना करू लागला. आणि आमच्या पुराण कथाकाराने लिहिलं की वामनासमोर बळीराजानं 3 पावलं जमीन दान दिली आणि वामनानं आपलं अकराळ विकराळ रूप धारण केलं. पहिल्या पावलात जमीन, दुसऱ्या पावलात आकाश व्यापून झाल्यानंतर तिसरं पाऊल कुठे ठेवावं असा विचारता क्षणी त्या क्षणी सुद्धा बळीराजा तेवढाच नम्रपणे जमिनीवर बसला आणि म्हणाला, हे तिसरं पाऊल आपण माझ्या मस्तकावर ठेवा. वामनानं तिसरं पाऊल बळीराजाच्या मस्तकावर ठेवता क्षणी बळीराजा कायमचा पाताळात निघून गेला. पण आमचे महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात, जर खरंच 3 पावलं वामनाची एवढी महान होती तर ज्या वेळेस वामनानं आपलं पहिलं पाऊल या पृथ्वीवर टाकलं त्यावेळेस पृथ्वीवरच्या बाकीच्या सजीव सृष्टीचं नेमकी झालं तरी काय? जर आकाश व्यापून टाकलं असेल तर त्यावेळेस आकाशातील चंद्र सूर्य अगदी देव देवता ह्यांचं काय झालं? आणि तिसऱ्या पावलात जर खरंच बळीराजाच्या डोक्यावरच ठेवलं असेल तर मग एक पाऊल नेमकी कुठे होतं? आणि इथेच खऱ्या अर्थानं चिकित्सेचा शोध सुरू होतो. इथे खऱ्या अर्थानं आमचे वैचारिक लेखक लिहू लागतात ती 3 पावलं म्हणजेच यज्ञयुक्त भूमी, लिहिलेले ग्रंथ आणि सांगितलेली वाणी हीच आमची खरी असेल. अशा ह्या 3 पावलातून वामनानं आपल्या अखिल जनतेचा, आपल्या पिढ्यांचा अलिखित पद्धतीनं आरक्षणाच्या माध्यमातून आपला प्रश्न सोडवून घेतला. यज्ञाच्या नावाखाली आपलं सैन्य वामनानं बळीराजाच्या राज्यात घुसवलं आणि हा हा म्हणता यज्ञाच्या नावाखाली लोकांची माती भडकवण्यास सुरुवात केली. लोक वैतागू लागले.
लोकांना सूचना काय करायचं आणि अखेरीस बळीराजासमोर तक्रारी येऊ लागल्या आणि शेवटी या वामनाला कायमचा नष्ट करावा या हेतून वामनानं आता बळीराजासमोर युद्धाचं रणशिंग फुंकलं आणि भाद्रपद प्रतिपदेपासून वामन आणि बळीराजामध्ये युद्धाला सुरुवात झाली. भाद्रपद प्रतिपदेपासून भाद्रपद अमावास्येपर्यंत दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत युद्ध सुरू झालं. आणि त्यानंतर मात्र बळीराजानं पवित्रा बदलला, सुरू केलं युद्ध संपूच दिलं नाही. या प्रचंड आक्रमकतेमुळे वामन वैतागला. वामनाला काय करावं ते कळेना झालं. आणि बघता बघता अश्विन शुद्ध महिना सुरू झाला. पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, चौथा दिवस वामन अक्षरशः हैराण झाला. बळीराजा वरचढ ठरू लागला. पाचवा दिवस, सहावा दिवस सुद्धा संपला आणि वामनानं आपली धूर्त खेळी सुरू केली. नव्या दमाची नवीन कुमक मागवली. सप्तमीचा दिवस संपला, अष्टमीचा दिवस सुरू झाला. दिवसाच्या दुपारनंतर वामनानं आपला शेळक सैनिक घेऊन आता बळीराजासमोर पेरण्यास सुरुवात केली. अष्टमीची दुपार, संध्याकाळ, रात्र सुरू झाली आणि बळीराजा स्वतःच्या सैन्यापासून दूर पडू लागला. वामनाच्या सैनिकांच्या घराण्यात आमचा बळीराजा एकटा राहू लागला. अष्टमीच्या रात्री लढता लढता बळीराजाला कळून चुकलं, आपण वामनाच्या धूर्त खेळीला फसलो आहोत. पण हार मानेल तो माझा राजा कसला. आता मात्र बळीराजाला सगळे पाश सोडून दिले. दोन्ही हातात तलवारी घेतल्या आणि समोर येणार कापा छातात बळीराजा सुटला. रक्ताच्या चिळकांड्या उडू लागल्या, हाहाकार माजू लागला. पुढे येणारा प्रत्येक वामनाचा सैनिक बाजूला होऊ लागला आणि त्याच वेळेस वामनाला घात केला. साली जातच धूर्त खेळी हो. समोरून वार करता येत नाहीत म्हटल्यानंतर मागून वार केला आणि अष्टमीच्या रात्री तुमच्या आमच्या सुख स्वप्नांसाठी लढणारा माझा राजा ह्याच मातीत लढता लढता धारातीर्थी पडला. बहुजनांना पोरका करून राजा हे लोकी पोचला. संघर्षाची धगधगती ज्वाला अष्टमीच्या रात्री कायमची निस्तेज झाली. आर्यांच्या फासाचे पाटे फसले.
वामन पूर्णतः यशस्वी झाला. दसऱ्याचा दिवस उजळला. बळीराजाचं सगळं राज्य लुटून घेऊन जाऊ लागला. आणि दसऱ्याच्या दिवशी बळीपुत्र बाणासुरानं युद्धाची धुरा आपल्या हाती घेतली. उरल्या सुरल्या सरदारांना एकत्र घेऊन त्यांना सांगितलं, बाबांनो, आपला राजा मेलेला नाहीये, आपला राजा परदेशी गेलाय, तो तुम्हा आम्हाला भेटण्यासाठी बरोबर 21 दिवसांनी इथे येणार आहे. लक्षात घ्या, त्यावेळेस जर आपण हरलेल्या चेहऱ्याने त्याला सामोरं गेलो तर तुमच्या आमच्या स्वप्नांसाठी लढलेल्या माझ्या राजाला नक्की वाटेल तरी काय? आमचा राजा परत येणार हे एक वाक्य माझ्या प्रजेला पुरेसं होतं. सगळे सरदार उठले, घरोघरी गेले, शस्त्राची पूजा केली आणि तिथेच म्हटलं, माझ्या माय भगिनीने त्याला उगाळलं आणि युद्धावर चालणाऱ्या या सरदाराला घेऊन म्हटलं, इडा पिडा टळू दे आणि माझ्या बळी राजाचं राज्य हो चांग भलं. आणि बाणासुरानं पुन्हा युद्धाचं रणसिंग फुंकलं. पुन्हा युद्धाला सुरुवात झाली. वामनाला वाटलं होतं आपण पुन्हा यशस्वी होऊ, पण ती खेळी मात्र आता यशस्वी होत नव्हती. वामनाला बघता क्षणी सगळं बाणासुरांचं सैनिक वामनावर तुटून पडले. आता आपलं काही खरं नाही हे पाहता क्षणी वामन हिमालयाच्या दिशेने धावू लागला. पण हार मानतील ते बाणासुर कसा. बाणासुरांना सगळी रसद बंद करून टाकली आणि अखेर अखेर ह्याच बळी राजाला संपवू पाहणारा हाच वामन हिमालयाच्या कुशीत तडफडून तडफडून मरण पावला. आणि आमच्याच वाटेवर येऊन आमचीच लुटमार करणाऱ्यांची त्यांच्या वाटेवर जाऊन आम्ही आमच्या वाट्यावर माघारी परतत नाही, हा इतिहास आहे आमचा. सगळं सैन्य पुन्हा एकत्र आलं. राज्यात जल्लोष उजाडला. सगळ्या सरदारांना बाणासुराने वेगवेगळ्या पदव्या बहाल केल्या. प्रत्येक जण आपापल्या राज्यात आला आणि बघता बघता तो 21वा दिवस उजाडू लागला. लोकांनी घरासमोर रांगोळ्या काढल्या, रोषणाई केली, गोडधोड केलं, असेल नसेल त्याची दिवाळी साजरी करू लागले. माझा राजा येणार, त्याला आनंदानं सामोरे जाण्याचा प्रयत्न करू लागले. आणि बघता बघता तो दिवस उजाडला. माझ्या राजाला श्वासा श्वासात हरून घेण्याचा दिवस, माझ्या राजाला या हृदयात कोरून घेण्याचा दिवस, अर्थातच दिवाळीतला बळी प्रतिपदेचा दिवस.
इडा पिडा टळो, बळीराजाचं राज्य हो सांग भला.